श्री स्वामी समर्थ. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. ह्या कलयुगात तुला एकटे होऊ देणार नाही. जी झुंज तू खेळत आहे मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार आहे मी. भिवू नकोस, तुझ्या पाठीशी आहे मी. भिवू नकोस, तुझ्या पाठीशी आहे मी. समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखी कोणतेही पुण्य नाही. व्हिडिओला पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी बोलतात, सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका. स्वामी बोलतात, सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ निश्चित येईल. फक्त तू खचू नकोस, फक्त तू खचू नकोस, संधी मिळेल तुलाही. लगेच हिरमूच नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरुमाऊली आहेत मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरलंय आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला, अनंत जन्मींचे पुण्य आलंय फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा गुरुमाऊलीचा आपल्याला. नुसते दर्शनही पुरे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. नाम घेतले की संकटे येणार नाहीत, पैशाचा ढीग पडेल असे नाही, परंतु पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ भगवंताच्या नामस्मरणाने मिळेल. आपली सगळी धडपड समाधान मिळवण्यासाठी आहे. तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा नामजप करावा आणि समाधानाचा अनुभव घ्यावा.
जन्म दिला आम्हासी तू, दिला तूची आधार, श्वास चाले तुझ्या कृपेने, थोर तुझे उपकार. सर्व काही दिले तू, तरी मागतो तुजपाशी, जन्मोजन्मी धावा थारा, स्वामी तव चरणाशी, स्वामी तव चरणाशी. नित्य स्मरावे स्वामींना, नित्य स्मरावे स्वामींना, दत्तस्वरूप ते निरंकार, रोज विसरावा तो अहंकार, कामक्रोध करतो सर्वनाश. अतिलोभात होतो विनाश, हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवा स्वामी सुख ते परमार्थ. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलेल तो होईल दुःखी. समर्थ नामास रोज स्मरावे, मायबापास कधी न भुलावे. मनुष्य जन्म मिळतो एकवार, स्वामी नामात सुख ते अपरंपार. हे मना, स्वामी आपले श्री गुरु आहेत. आपल्या जीवनातील आनंदी, कटू अशा विविध प्रसंगातून स्वामी आपल्याला सदैव शिकवत आहे. म्हणून हे मना, ही शिकवण म्हणजेच स्वामी हुकुमाचा एक भाग आहे. ही समज दृढ कर आणि पुढील जीवन वाटचाल करत असताना स्वामी हुकुमाचे पालन कर आणि स्वामींना अपेक्षित आनंदी यशस्वी जीवनाची अभिव्यक्ती कर. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणाला सुद्धा देवत्व येते. पण जर का अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशुत्व त्याचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकवून तुमची कठपुतळी करतो. कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, मनशांती व सुख फक्त तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. विचार बदला म्हणजे स्वभाव बदलतो. स्वभावातील बदलामुळे सवयी बदलतात. सवयी बदलामुळे व्यक्तिमत्व बदलते. व्यक्तिमत्व बदलले की आपले भविष्य बदलते. कोण म्हणतं स्वामी दिसत नाहीत? अहो स्वामीच तर दिसतात जेव्हा कोणीच दिसत नाही.